पोलीस भरतीसाठी विचारले जाणारे प्रश्न. त्यामध्ये सुरुवातीला इथं महाराष्ट्राचं अंतर पूर्व पश्चिम अंतर किती आहे तर ते 800 किलोमीटर, उत्तर दक्षिण अंतर किती आहे तर ते 700 किलोमीटर. त्यानंतर समुद्र किनारपट्टी किती लाभलेली आहे तर ती आहे 720 किलोमीटर. त्यानंतर जर सर्वात जास्त समुद्रकिनारी किनारपट्टी लागलेला जिल्हा कोणता आहे तर तो आहे रत्नागिरी आणि सर्वात कमी समुद्र किनारपट्टी लागलेला जिल्हा कोणता आहे तर तो मुंबई शहर. त्यानंतर विचारला जाणारा प्रश्न आहे सर्वात दक्षिणेकडील जिल्हा कोणता तर तो आहे कोल्हापूर आणि जर सर्वात उत्तरेकडील जिल्हा विचारला तर तो आहे नंदुरबार.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती गाईड चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघूया महाराष्ट्र. तर सुरुवातीला महाराष्ट्राची निर्मिती ही 1 मे 1960 रोजी झाली होती. ज्यावेळेस महाराष्ट्राची निर्मिती झाली होती त्यावेळेस टोटल 26 जिल्हे अस्तित्वात होते. त्यानंतर आता एकूण जिल्हे आहेत 36 जिल्हे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघूया महाराष्ट्रातील प्रदेश. तर महाराष्ट्रातील टोटल प्रदेश आहेत 5. त्यामध्ये विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र येतं. तर प्रशासकीय विभागांचा जर विचार केला तर त्यामध्ये टोटल 6 प्रशासकीय विभाग येतात. त्यामध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, पुणे आणि मुंबई. तर विद्यार्थी मित्रांनो, जर अमरावती प्रशासकीय विभागाचा विचार केला तर त्यात टोटल 5 जिल्हे येतात. त्या जिल्ह्यामध्ये अमरावती प्रशासकीय विभागामध्ये टोटल जिल्हे येतात 5. त्यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ हे जिल्हे येतात. त्यानंतर जर छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागाचा विचार केला तर त्यामध्ये येथे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड आणि धाराशिव असे टोटल 8 जिल्हे येतात. त्यानंतर जर नागपूर प्रशासकीय विभागाचा विचार केला तर त्यामध्ये येथे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली टोटल हे 6 जिल्हे येतात. त्यानंतर जर नाशिक प्रशासकीय विभागाचा विचार केला तर टोटल 5 जिल्हे येतात. त्यामध्ये नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि अहिल्यानगर हे 5 जिल्हे येतात. त्यानंतर पुणे प्रशासकीय विभागाचा विचार केला तर त्यामध्ये 5 जिल्हे येतात. त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर हे 5 जिल्हे येतात. त्यानंतर जर मुंबईचा विचार केला तर टोटल 7 जिल्हे येतात. त्यामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, मुंबई शहर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे 7 जिल्हे येतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हे बघितले प्रदेश आणि प्रशासकीय विभाग. तर विद्यार्थी मित्रांनो, आता जर नकाशाचा विचार केला जर क्षेत्रफळाच्या दृष्टीने जर सगळ्यात मोठा जिल्हा म्हटलं तर येथे अहिल्यानगर आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने सगळ्यात छोटा जिल्हा जर म्हटलं तर येथे मुंबई शहर. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघूया महाराष्ट्राचे क्षेत्रफळ. तर महाराष्ट्राच्या क्षेत्रफळाचा विचार केला असल्यास तर महाराष्ट्राचे क्षेत्रफळ येतं 3,07,713 चौरस किलोमीटर. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा जर म्हटलं तर येतं ते अहिल्यानगर. आणि सर्वात लहान म्हटलं तर ते येते मुंबई शहर. सर्वात मोठा जिल्हा म्हटलं तर येतं अहिल्यानगर आणि सर्वात छोटे येतं ते मुंबई शहर. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झालं आपलं क्षेत्रफळ. जर क्षेत्रफळाच्या दृष्टीने जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक लागतो. परीक्षेमध्ये कंटिन्यू विचारले जाणारे प्रश्न तर महाराष्ट्राच्या पूर्वेकडील राज्य कोणतं, पश्चिमेकडील राज्य कोणतं, उत्तरेकडील राज्य कोणतं आणि दक्षिणेकडील राज्य कोणतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघूया. तर महाराष्ट्राच्या पूर्वेकडील राज्य येतं छत्तीसगड. त्यानंतर जर आपण उत्तरेकडील राज्य बघितलं तर येतं मध्य प्रदेश. जर वायव्येकडील बघितलं तर येतं गुजरात आणि आपल्या पश्चिमेस येतं अरबी समुद्र. त्यानंतर जर दक्षिणेकडील बघितलं तर येतं कर्नाटका. त्यानंतर जर आग्नेय दिशेला बघितलं तर येतं तेलंगणा आणि दक्षिणेकडील म्हटलं तर येतं गोवा राज्य. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आपण बघू दिशा आणि उपदिशा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या टोटल 4 दिशा आहेत. त्यामध्ये पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. आणि उपदिशा म्हटलं तर ते आग्नेय, वायव्य, ईशान्य आणि येथे नैऋत्य. तर 4 दिशा आहेत आणि 4 उपदिशा आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जर समजा उत्तरेकडील विचार केला तर उत्तरेकडे येतो आपला मध्य प्रदेश हे राज्य आणि जर पूर्वेकडे विचार केला तर येतं छत्तीसगड हे राज्य. जर महाराष्ट्राच्या वायव्येस विचारलं तर येतं गुजरात राज्य. जर आपण पश्चिमेकडील विचार केला तर येतं अरबी समुद्र आणि तसेच वायव्येला येतं दादर नगर हवेली हे केंद्रशासित प्रदेश. दक्षिणेस विचार केला तर येतं कर्नाटक आणि गोवा हे राज्य आणि आग्नेयेस येते तेलंगणा हे राज्य. तर आपल्याला असं असे प्रश्न विचारले जातात की मध्य प्रदेश राज्याला किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? तर मध्य प्रदेश जिल्ह्याला 8 जिल्ह्याच्या सीमा लागून आहेत. तर त्या जर बघायचं ठरलं तर इथे ते नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया.
असे 8 जिल्हे आहेत की ज्यांची सीमा ही मध्य प्रदेश या राज्याला लागून आहे. तर आपण बघूया गुजरात राज्याला 4 जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. तर ते 4 जिल्हे कोणते तर बघूया. सुरुवातीला येथे नंदुरबार, नंतर येथे धुळे, त्यानंतर येथे नाशिक आणि लास्टला येथे पालघर. या 4 जिल्ह्यांच्या सीमा या गुजरात राज्याला लागून आहेत. आणि दादर नगर हवेली ह्या केंद्रशासित प्रदेशाला एक जिल्ह्याची सीमा लागून आहे, ती म्हणजे पालघर. आता जर विचार केला आपण तर गोवा राज्याचा, तर गोवा राज्याला एका जिल्ह्याची सीमा लागून आहे, ती म्हणजे सिंधुदुर्ग. आता विचार केला तर कर्नाटक राज्याचा, तर कर्नाटक राज्याला टोटल 7 जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. तर पहिला जिल्हा आहे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड. या 7 जिल्ह्यांच्या सीमा या कर्नाटक राज्याला लागून आहेत. तर विद्यार्थी मित्र, तेलंगणा राज्य हे आग्नेयला येते. तर तेलंगणा राज्याला टोटल 4 जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. तर ते जिल्हे कोणते तर नांदेड, यवतमाळ, त्यानंतर चंद्रपूर आणि गडचिरोली ह्या 4 जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. जर आपण छत्तीसगड राज्याचा विचार केला तर त्याला 2 जिल्ह्याच्या सीमा लागून आहेत. त्यामध्ये गडचिरोली आणि गोंदिया हे 2 जिल्हे येतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जर पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर अंतराचा विचार केला तर विद्यार्थी मित्रांनो, आपलं पूर्व पश्चिम अंतर आहे 800 किलोमीटर. हा प्रश्न असं विचारला जातो. त्यानंतर उत्तर दक्षिण अंतर विचारल्यास 700 किलोमीटर. अजून आपल्याला विचारलं जातं की महाराष्ट्राला किती समुद्रकिनारा लाभलेला आहे. समुद्रकिनारा तर तो आहे 720 किलोमीटर. तर तो समुद्रकिनारा कोणत्या जिल्ह्याला लागलेला आहे ते बघू. तर त्यामध्ये येतं पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. म्हणजे हे कोकणाला लागून आहेत समुद्रकिनारा. सर्वात जास्त समुद्रकिनारा कोणत्या जिल्ह्याला लागून आहे? जिल्ह्याला लागून आहे. तर त्यामध्ये येतं रत्नागिरी. तर ते येतं 237 किलोमीटर. आणि सर्वात कमी म्हटलं तर मुंबई शहर, त्यानंतर मुंबई उपनगर. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न प्रत्येक वेळी विचारला जातो, तर तो आहे की पूर्व पश्चिम अंतर किती आहे, तर 800 किलोमीटर. उत्तर दक्षिण अंतर विचारले तर ते 700 किलोमीटर. आणि जर समुद्रकिनारा विचारला तर तो येतो 720 किलोमीटर. म्हणजे महाराष्ट्राला किती समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे तर ती आहे 720 किलोमीटर. आणि सर्वात जास्त समुद्र किनारपट्टी कोणत्या जिल्ह्याला लागली आहे तर तो आहे रत्नागिरी. आणि सर्वात कमी विचारलं तर ते आहे मुंबई शहर आणि त्यानंतर येतं मुंबई उपनगर. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झालं आपलं अंतर. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघूया 20 जिल्ह्यांची सीमा 6 राज्य आणि 1 केंद्रशासित प्रदेशाला लागून आहे, तर ते आपण बघूया. असे कोणते 20 जिल्हे आहेत ज्याची सीमा ही 6 राज्यांना लागून आहे. तर सर्वात पहिले बघूया मध्य प्रदेश, त्यामध्ये ते नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या 8 जिल्ह्यांना मध्य प्रदेशची सीमा लागून आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण अगोदर बघितलं की कोणत्या जिल्ह्यांची सीमा ही कोणत्या राज्याला लागून आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असे काही जिल्हे आहेत की ज्यांची सीमा 2 राज्याला लागून आहे. तर त्यामध्ये पहिला जिल्हा आहे तो नंदुरबार, की ज्याची सीमा ही गुजरात आणि मध्य प्रदेश या 2 राज्याला लागून आहे. त्यानंतर येतं सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग <coughs> जिल्ह्याची सीमा ही गोवा आणि कर्नाटक या 2 राज्यांना लागून येते. तिसरं आहे नांदेड. नांदेडची सीमासुद्धा तेलंगणा आणि कर्नाटक या राज्यांना लागून आहे. त्यानंतर येतं गडचिरोली, त्याची सीमा ही तेलंगणा आणि छत्तीसगड या 2 राज्यांना लागून आहे. त्यानंतर येतं गोंदिया. गोंदिया याची सीमासुद्धा छत्तीसगड आणि मध्य प्रदेश या 2 राज्यांना लागून आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण बघितलं की महाराष्ट्राचा नकाशा. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघूया पोलीस भरतीसाठी विचारले जाणारे प्रश्न. त्यामध्ये सुरुवातीला येतं महाराष्ट्राचं अंतर पूर्व पश्चिम अंतर किती आहे तर ते 800 किलोमीटर. उत्तर दक्षिण अंतर किती आहे तर ते 700 किलोमीटर. त्यानंतर समुद्र किनारपट्टी किती लाभलेली आहे तर ती आहे 720 किलोमीटर. त्यानंतर जर सर्वात जास्त समुद्रकिनारी किनारपट्टी लागलेला जिल्हा कोणता आहे तर तो आहे रत्नागिरी. आणि सर्वात कमी समुद्र किनारपट्टी लागलेला जिल्हा कोणता आहे तर तो मुंबई शहर.
त्यानंतर विचारला जाणारा प्रश्न आहे, सर्वात दक्षिणेकडील जिल्हा कोणता? तर तो आहे कोल्हापूर. आणि जर सर्वात उत्तरेकडील जिल्हा विचारला तर तो आहे नंदुरबार. तर विद्यार्थी मित्रांनो, अजून एक प्रश्न विचारला जातो की संपूर्ण आदिवासी असलेला जिल्हा कोणता? तर तो नंदुरबार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राची निर्मिती विचारली जाते, तर ती आहे 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राची निर्मिती झाली. ज्यावेळेस महाराष्ट्राची निर्मिती झाली त्यावेळेस किती जिल्हे अस्तित्वात होते? तर त्याचं उत्तर आहे 26 जिल्हे. त्यानंतर एक प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्रात टोटल जिल्हे किती आहेत? तर ते आहेत 36 जिल्हे. त्यानंतर प्रश्न विचारला जातो महाराष्ट्रात एकूण जिल्हा परिषदा किती आहेत? तर त्या आहेत 34. याचं कारण असं आहे की महाराष्ट्रात टोटल 36 जिल्हे आहेत आणि 34 जिल्हा परिषद आहेत, कारण मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे 100% शहरी भाग असल्यामुळे तिथे जिल्हा परिषदा नाहीत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, विचारला जाणारा प्रश्न, महाराष्ट्राच्या उत्तरेकडील राज्य कोणतं? तर त्याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. त्यानंतर पूर्वेकडील राज्य विचारलं तर त्याचं उत्तर आहे छत्तीसगड. त्यानंतर विचारलं जातं महाराष्ट्राच्या वायव्येकडील राज्य कोणतं आहे? तर ते आहे गुजरात. त्यानंतर विचारले जाते की महाराष्ट्राच्या पश्चिमेस कोणता समुद्र आहे? तर त्याचं उत्तर आहे अरबी समुद्र. त्यानंतर दक्षिणेकडील राज्य विचारल्यास गोवा आणि कर्नाटक हे येतं. त्यानंतर आग्नेयकडील राज्य विचारल्यास ते तेलंगणा हे राज्य येतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघितलं की महाराष्ट्राचा नकाशा व महाराष्ट्राच्या नकाशावरील विचारले जाणारे प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण परत या टॉपिकला कंटिन्यू करूया. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.